मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक नव्या जिल्ह्यांची निर्मिती ही प्रस्तावित आहे. सुमारे 22 जिल्हे हे नव्याने होणार असल्याची बातमी आहे. पण त्यामध्ये सर्वात पहिले आणि फ्रंट नंबरवर जो जिल्हा आहे तो म्हणजे उदगीर. आता उदगीर जिल्हा हा येणाऱ्या 26 जानेवारीला नवीन जिल्हा बनण्याची शक्यता आहे आणि उदगीर हा महाराष्ट्रातला 37वा जिल्हा हा असू शकतो. आता मित्रांनो, उदगीर जिल्हा नेमका कसा असेल, कोणत्या जिल्ह्यांचे विभाजन करून उदगीर जिल्हा हा बनवला जाईल, कोणत्या तालुक्यांचा समावेश या उदगीर जिल्ह्यात असणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. आता मित्रांनो, हा उदगीर जिल्हा नेमका कसा असणार आहे हे आता आपण पाहूया. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामधील मुखेड व कंधार व लातूरमधील अहमदपूर तालुक्यातील काही गावांचा समावेश हा जळकोट तालुक्यात केला जाणार आहे. त्यासोबतच नांदेडमधील लोहा तालुक्यातील काही गावे अहमदपूर तालुक्यातला जोडली जाणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, देगलूर व मुखेड तालुक्यामधील व उदगीरमधील काही गावे घेऊन नवीन मुक्रामाबाद किंवा बाराडी तालुका हा होणार आहे. अशा रचनेनुसार संभाव्य उदगीर जिल्हा हा प्रस्तावित आहे. आता उदगीरमध्ये अहमदपूर, देवणी, त्यासोबतच जळकोट आणि मुक्रामाबाद किंवा बाराडी अशा 5 तालुक्यांचा समावेश हा मित्रांनो आता असणार आहे. मित्रांनो, एक जिल्हा बनवण्यासाठी जे काही कामे करावी लागतात, अनेक इमारतीचं बांधकाम हे करावे लागतं, नवीन कलेक्टर ऑफिस आणि अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या हव्या असतात आणि या सर्वांचं काम सध्या उदगीरमध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि काही गोष्टी ह्या पूर्ण झालेल्याही आहेत. आणि अशी माहिती, उदगीर जिल्हा नवीन होण्याची माहिती ही तेथील जे आमदार होते संजय बनसोडे यांनी देखील दिली होती. म्हणूनच मित्रांनो, आता 26 जानेवारीला उदगीर जिल्ह्याची घोषणा होऊ शकते. म्हणजे आता येणाऱ्या 26 जानेवारीला महाराष्ट्रातला 37वा जिल्हा म्हणून उदगीर जिल्ह्याला एक नवीन ओळख ही मिळू शकते. मित्रांनो, उदगीर जिल्ह्यासोबतच मुक्रामाबाद किंवा बाराडी या दोनपैकी एक तालुका हा होणार आहे. मित्रांनो, मुक्रामाबाद व बाराडी हे दोन्हीही गावं नांदेड जिल्ह्यात आहेत, पण हे नांदेड जिल्ह्यात असले तरी हे उदगीर जवळ येतात आणि दोन्हीही गावांमध्ये मोठी बाजारपेठ आहे, म्हणून यापैकी एका गावाला तालुक्याचा दर्जा हा मिळणार आहे. त्यामुळे आता मुक्रामाबाद हे तालुका होते की बाराडी तालुका होते हे आता येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या उदगीर जिल्ह्याची निर्मिती ही होणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.